दहावी बोर्ड परीक्षेत भैरवनाथ विद्यामंदिर तडवळे शाळेचं उज्ज्वल यश. मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळ मायणीचे भैरवनाथ विद्यामंदिर तडवळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या शाळेचा SSC February March 2025मध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेचा 96.87% निकाल लागलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे तडवळे ग्रामस्थ यांच्या वतीनं मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन करण्यात आले. भैरवनाथ विद्यामंदिर तडवळे विद्यालयातील उज्ज्वल यश संपादन केलेले विद्यार्थी असे: खाडे सार्थक रामचंद्र 88.60%, पवार संध्या सुभाष 87.40%, साबळे प्रणाली संजय 85.40%, हंगे अमृता पवन 84.20%, काळे मयूर नारायण 81%, मुल्ला सनोबर फारुख 79%, मदने रेश्मा बाबासो 77.40%, फाळके दीपलक्ष्मी सुरेश 77.40%, खाडे वेदांत तानाजी 77.20%, चव्हाण साक्षी चंद्रकांत 75.20%, पळे शीतल उमाजी 73%, काळे वृषाली जालिंदर 72.80%, पवार सायली दादासो 72.60%. विशेष प्रावीण्य 10, प्रथम क्लास 14, द्वितीय क्लास 5, पास क्लास 2. सर्व यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक यांचं मनःपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. संस्थेचे पदाधिकारी माननीय श्री सुरेंद्र दादा गुदगे चेअरमन, माननीय श्री बाळकृष्ण विभूते सर उपाध्यक्ष, माननीय श्री SD Kuber sir सचिव, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, माननीय श्री PK Jagtap sir मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तडवळे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व पालक व सर्व मान्यवर ग्रामस्थ तडवळे, तालुका खटाव यांनी केलंय व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.